नमस्कार, आज आपण करणार आहे तर स्वीट कॉर्न सूप आणि टोमॅटो सूप. ते हे घरच्या साहित्यामध्ये हॉटेलमध्ये मिळतं तसं परफेक्ट मेजरमेंटने करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. रेसिपीला सुरुवात करू. एक पातेलं घेतलेलं आहे, पातेल्यामध्ये 2 वाट्या पाणी ठेवलं आहे उकळायसाठी. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं छोटा चमचा. आणि एक वाटी स्वीट कॉर्न घेतलेलं आहे, फ्रेश स्वीट कॉर्न आहे, फ्रोझरचं नाही आहे, कारण आता ताजे स्वीट कॉर्न भेटतात तेच घ्यायचं, म्हणजे खूप छान असं सूप चवीला होतं आहे. 80% शिजवायचं, पूर्णपणे शिजवायचं नाही. चाळणीवर काढून थंड करून घ्यायचं आणि त्यातलं थोडं काढून ठेवायचं, कारण आपल्याला ते मिक्सरमधनं काढायचं आहे. आणि ही 3 वाट्या पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये ही स्वीट कॉर्न शिजून घेतलेलं टाकून घ्यायचं. आणि 2 चमचे बारीक कापून गाजर टाकलेलं आहे, ते मिक्सरमधनं स्वीट कॉर्न वाटून घेतलेलं आहे, ते थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं आणि ते टाकून घ्यायचं. आणि एक छोटा चमचा काळी मिरी पावडर टाकायची, चवीप्रमाणे मीठ, एक चमचा साखर टाकायची, आपल्याला जसं गोड पाहिजे तसं साखर टाकायची. आणि बारीक गॅसवरती 2 ते 3 मिनटासाठी सारखं शिजून द्यायचं. बघा 2 ते 3 मिनिट चांगलं सूप तयार झाले. तुम्ही असं खाऊ शकता, पण तुम्हाला जर हॉटेलसारखं जर बनवायचं असेल क्रीमी सूप तर त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकायचं. 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेऊन त्यामध्ये पाणी टाकायचं आणि असं पातळ करायचं आणि थोडं थोडं करून टाकायचं, एकदम सगळं टाकायचं नाही, थोडं थोडं करून टाकलं म्हणजे आपल्या थिकनेस जशी पाहिजे तशी ठेवता येते. काय असं छान असं सूप झालेलं आहे तयार. आता हे कॉर्नफ्लॉवर टाकलं की 1 मिनटासाठी शिजून घ्यायचं, म्हणजे असं कच्चं लागत नाही आहे. एक हॉटेलसारखे कॉर्नफ्लॉवर सूप तयार झाले आणि ते झटकीपट होतं घरच्या साहित्यामध्ये, बाहेरनं काही आणायची गरज लागत नाही आहे. त्यामध्ये शेवटला अर्धा चमचा बटर टाकायचं आणि ते मिक्स करून घ्यायचं. बाकी छान असं कॉर्न सूप झालेलं आहे. आता टोमॅटो सूप करून घेऊ. हे अर्धा किलो टोमॅटो घेतले, 2 ते 3 पाणी स्वच्छ धुवून घ्यायचं आणि 4 तुकडे करून घेतलेले आहेत. कुकरमध्ये टाकायचं, 1 वाटी पाणी टाकायचं आणि थोडं मीठ टाकायचं आणि मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं त्यामध्ये. मग कुकरला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. 3 शिट्ट्या केल्या की टोमॅटो बाकी छान मऊ झाला आहे. थंड करायचं, थंड करून मिक्सरमधनं वाटून घ्यायचं. गरम गरम वाटायचं नाही, गरम वाटलं की अंगावर उडतं आहे. आणि ते वाटून बारीक चांगलं घ्यायचं आणि एका चाळणीमध्ये टाकायचं. चाळणीमधनं चांगलं गाळून घ्यायचं. बा गाळून घेतलं की बी आणि टोमॅटो साल पूर्ण निघून जाते आणि असं चांगली आपल्या प्युरी भेटते टोमॅटोची. एक पॅन ठेवलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा बटर टाकायचं, तेजपत्ता, लवंग टाकलं 4 आणि छोटा दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे. त्याला 1 सेकंदासाठी हे चांगलं बटरमध्ये परतून घ्यायचं आणि मग आपण जी टोमॅटोची प्युरी केली टाकून घ्यायचं. प्युरी खूप घट्ट आहे, त्यामुळे 1 वाटी पाणी टाकलेलं आहे अजून, म्हणजे जास्त घट्टही नाही करायची ना आपल्याला, जास्त पातळही नाही, जास्त सूप घट्ट नसते. ते टाकून मिक्स करून घ्यायचं आणि 2 मिनटासाठी बारीक गॅसवरती चांगली प्युरीला शिजून द्यायचं. आणि त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे, तर 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे आणि ते पातळ करून घ्यायचं असं पाणी टाकून आणि ते थोडं थोडं करून टाकायचं, जास्त एकदम टाकायचं नाही. एकदम जर टाकलं तर पटकन असं थिकनेस येते, त्यामुळं सगळं एकदम टाकायचं नाही. मी एकच चमचा टाकलेलं आहे, एकच चमच्यामध्ये बाकी छान असं क्रीमी सूप झालेलं आहे.
आणि त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि छोटा चमचा काळी मिरी पावडर टाकायची आणि तेही मिक्स करून घ्यायचं की छान असं सूप झालेलं आहे. जास्त घट्टही नाही करायचं आणि जास्त पातळ नाही करायचं, असं सूप असतं आहे. आणि हॉटेलसारखं घरच्या साहित्यामध्ये सूप तयार झाले कमी खर्चामध्ये, तेही झटकीपट तयार होतं आहे, जास्त काही मेहनत लागत नाही आहे. कॉर्नफ्लॉवर सूप आणि टोमॅटो सूप हॉटेलसारखं तयार झालं आहे. त्यावर थोडीशी फ्रेश क्रीम टाकून घ्यायची, ऑप्शन आहे, नाही टाकत तरी चालतं, पण दिसायला छान दिसं म्हणून टाकलेली. आणि त्यावर फ्रेश पुदिना ठेवायचा. किती झटकीपट असं स्वीट कॉर्न सूप आणि टोमॅटो सूप हॉटेलसारखं तयार झाले. आणि तेही घरच्या साहित्यामध्ये, बाहेरनं काही आणायची गरज नाही आणि तेही झटकीपट तयार होतं आहे. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनल जर नवे असं सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.